जाऊयात अमरावतीमध्ये. अमरावतीच्या मेळघाटामध्ये अंधश्रद्धेचा कळस झालाय. बावीस दिवसांच्या बाळाला गरम विळ्याचे पासष्ट चटके दिलेत. बाळाची प्रकृती गंभीर आहे. चिखलदरा तालुक्यामधला हा धक्कादायक प्रकार आहे. चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावामधील बावीस दिवसाच्या बाळाला घरगुती उपाय म्हणून विळा तापून पासष्ट वेळा चटके दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अतिदुर्गम मेळघाट अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, अंधश्रद्धा आणि अमरावतीच्या पाचवीलाच पुजल्याचं पाहायला मिळते, कारण आदिवासी बहुल हा भाग आहे. मागेही अशीच एक केस आपण पाहिली होती आणि आता एका छोट्याशा बाळाला या अंधश्रद्धेचा बळी व्हावं लागतंय.
नक्कीच जान्हवी, खरं तर अमरावतीच्या मेळघाटामध्ये अशा अंधश्रद्धेच्या कळस घालणाऱ्या घटना काही नवीन नाही. यापूर्वी सुद्धा अनेक अशा घटना ज्या आहेत त्या घडल्या आहेत. नुकतंच जर बघितलं तर अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावातील ही घटना आहे. अगदी बावीस दिवसाचे बालक आहे आणि या बाळाला घरगुती उपाय म्हणून विळा तापून जवळपास पासष्ट चटके जे आहे ते या ठिकाणी या बाळाला देण्यात आले. बावीस दिवसाचं जे बालक आहे आणि त्याची तब्येत जी बिघडली असल्यानं त्यांना अखेर अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात त्या दाखल करण्यात आलं आहे. खरं बघितलं तर अंधश्रद्धेचा कळस घालणारी ही घटना मेळघाट तालुक्यात काही नवीन नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी बहुल लोक या ठिकाणी राहतात. खरं बघितलं तर या ठिकाणी अंधश्रद्धेविरोधी जनजागृती करणं, आरोग्याविषयी जनजागृती करणं अत्यंत गरजेचं आहे. शैक्षणिक दर्जा या लोकांचा उंचावणे गरजेचं आहे. जोपर्यंत या गोष्टी होणार त्या, त्या ठिकाणी अशी जनजागृती केली जाणार नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत या ठिकाणी होतच राहणार. जान्हवी, ही पहिलीच घटना नाही, यापूर्वी सुद्धा अशा अनेक घटना ज्या आहेत त्या या मेळघाटात घडल्या आहेत.
जी
अघोरी कृत्य या ठिकाणी घडतं आणि अखेर अशा प्रकारचे जर आजार पुन्हा वाढला तर पुन्हा शेवटी त्यांना अखेर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात आणावं लागतं. या ठिकाणी स्थानिक प्रशासनानं, जिल्हाधिकाऱ्यांनी, आरोग्य विभागानं, त्यानंतर या ठिकाणी आदिवासी विभागानं जनजागृती करणं या लोकांना गरजेचं आहे असं मला वाटतंय. जान्हवी.
अगदीच धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.